नमस्कार महाराष्ट्र, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य अवलियांसोबत आपण गप्पा मारत असतो. त्यांच्या व्यवसायाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या एकंदरीत जीवन प्रवासाबद्दल त्यांच्यासोबत आपण गप्पा मारत असतो. lek mahercha कट्टा या एका सोशल मीडियापासून तयार झालेला हा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपने असंख्य महिलांना व्यावसायिक बनवलेलं आहे, त्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आज यशाची उंची गाठत आहेत. अशा असंख्य महिलांसोबत आपण गेल्या काही दिवसापासून बोललेलो आहोत, त्यांच्या प्रवासाविषयी जाणून घेतलेलं आहे, व्यवसायाविषयी आपण माहिती घेतलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या महिला आपल्याला या पॉडकास्टच्या माध्यमातून समोर आणण्याचा एक चान्स मिळाला होता. त्यांचं जीवनप्रवास इथे व्यक्त केलेला आहे. तर आज एका नवीन व्यक्तिमत्वासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. तत्पूर्वी आपण जर disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असंख्य व्यक्तिमत्वांसोबत, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वांसोबत आपण भेटत असतो, त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल आपण जाणून घेत असतो. तर आजचं एक नवीन व्यक्तिमत्व आपल्यासोबत जोडले गेलं आहे, ते navi Mumbai uran या ठिकाणून आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं नाव आहे prajakta asarkar मॅडम, ज्यांचा varda's holiday नावाचं बॅनर आहे. या बॅनरखाली त्यांनी अनेक ट्रिप यशस्वी केलेल्या आहेत. त्या वरदाजबद्दल आपण मॅडमसोबत थोडंसं डिस्कशन करूया. तर मॅडम, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं प्रथमतः स्वागत करतो मी.
धन्यवाद.
आपल्याला lek mahercha कट्टा याचा नारीरत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्या पुरस्काराबद्दल प्रथमतः आपलं disha Maharashtrachi या परिवाराकडून खूप खूप अभिनंदन आणि भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
Thank you.
Madam, आपण व्यवसाय चालू केलेला आहे, 15 वर्ष झाले तुम्ही हे काम करताय varda's holiday म्हणून.
बरोबर. करेक्ट.
अनेक ट्रिप तुम्ही यशस्वी केलेले आहेत, वेगवेगळे पॅकेज तुमचे चालू केलेले आहेतच. तर ह्या विषयी आपण जाणून घेऊया.
नक्की.
तत्पूर्वी ह्या वरदाजबद्दल तुम्ही काय सांगाल?
varda's holiday हे उघडण्यासाठी किंवा हा माझा बिझनेस चालू करण्यासाठी महत्त्वाचं कारण होतं माझी मुलगी.
हं, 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 हं,
माझी जी मोठी मुलगी होती ती लहान होती आणि त्यावेळेला माझ्या घरापासनं ते नवी मुंबईपर्यंतचा ट्रॅव्हलिंग करणं हे खूप जास्त त्रासदायक होतं. आणि त्याच्यातून मग ते म्हणतात ना की गरज ही शोधाची जननी आहे, त्या ह्याच्यातनं आमचा हा बिझनेस आम्ही ॲक्च्युली चालू केला.
हं. जननी, येस. हां,
आणि तिथून मग जी आम्ही वाटचाल चालू केली ती आत्तापर्यंत आमची चांगली आहे.
चांगली आहे. तुम्ही आता वर्धा स्टार्ट करून 15 वर्ष झालेले, आपण मगाशी बोललोच आहोत.
बरोबर. हो.
आता हा व्यवसाय स्टार्ट करताना काही अडथळे जाणवले तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचा अडथळा हा होता की मला अनुभव होता आधी कुठं काम करण्याचा किंवा मी जे काही कोर्सेस केले होते त्याचा.
हं.
पण त्या व्यतिरिक्त माझ्या सासरी आणि माहेरी दोन्हीकडेही आम्हाला कोणालाही या बिझनेसविषयी माहिती नव्हतं किंवा कोणी या बिझनेसमध्ये नव्हतं.
हं. हो.
त्याच्यामुळे सगळ्यात एकतर जो मिडल क्लास लोकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फायनान्स आणि दुसरं म्हणजे तिथे जागा कुठे घ्यायची, कुठं चालू करायचं.
हं. बरोबर. हं.
तर हा एक महत्त्वाचा आमच्याकडे असणारा मोठा प्रश्न होता.
ओके.
जागेचा प्रश्न सुटला, कारण का त्यावेळेला आता आमचं ऑफिस छान आहे, बऱ्याच 3-4 ठिकाणी आमचे ब्रांचेस आहेत.
हं. वाह!
पण त्यावेळेला अगदी आम्ही एका दुकानाच्या माळ्यावरती आमचं ऑफिस चालू केलं होतं आणि तिथून आम्ही हा प्रवास सुरू केला.
हं.
म्हणजे अगदी सगळं असं लागणाऱ्या जो आपल्या जीवनावश्यक वस्तू असतात, ज्या आपल्या बिझनेससाठी लागतात, बिझनेससाठी लागणाऱ्या, त्याच्यामध्ये कम्प्युटर ह्या गोष्टीसुद्धा त्यावेळेला आमच्याकडे नव्हत्या. त्याही आम्ही समोरच्याकडनं पैसे उधार घेऊन त्या वस्तू विकत घेऊन आम्ही आमचा बिझनेस चालू केला होता.
हं. ओके. ओके. आता तुम्ही व्यवसायामध्ये सुरुवात केलेली आहे. आज तुम्ही छान तुमचा प्लॅटफॉर्म तयार आहे.
करेक्ट.
तो काळ तुम्हाला जर तुम्ही पाहिलात गेल्या 15 वर्षापूर्वीचा आणि आत्ताचा, त्याच्यामध्ये काय तफावत जाणवते तुम्हाला?
ह्याच्यात महत्त्वाची तफावत म्हणजे आम्ही ह्या बिझनेसमध्ये राहण्यासाठी जी चिकाटी दाखवली होती, त्या चिकाटीमुळे आज आमच्या एकाच्या 4 ब्रांचेस झालेल्या आहेत आणि आज आमच्याकडे व्यवस्थित स्टाफ कामाला आहे आणि आज आमचा जे सगळा सेटअप आहे तो एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे.
हं. वाह! हं. हं, हं.
त्याच्यामुळे आज आम्ही कुठलीही परिस्थिती असू दे, आम्ही कॉन्फिडेंटली त्या परिस्थितीला तोंड देऊ शकतोय.
वाह! छान. आता हे varda's holiday जे आहे, ते हॉलिडे प्लान असतील तुमचे किंवा तुमचे वेगवेगळे टूर्स असतील, तर कशाप्रकारे तुम्ही अरेंज करता?
बेसिकली आमच्या वर्धा हॉलिडेजच्या बॅनरखाली आम्ही आमच्या 20 एक tour साधारण वर्षाला लॉन्च करतो, ज्याच्यामध्ये नॅशनल, इंटरनॅशनल tour असतात आणि ॲज वेल ॲज आम्ही महाराष्ट्रातल्याही tour चालू हे करतो, प्रमोट करतो.
हं. ओके. हं. ओके.
त्याचं जे सगळं हे असतं, प्लॅनिंग असतं, ते आम्ही बिफोर करतो आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या सगळ्या tour नेहमी आउट करतो.
हं, हं.
त्याच्यामुळे एक तर फायदा असा होतो की आजकाल इंटरनेटवरनं आपण बऱ्याच जणं tour बुक करतात, फ्लाईट्स बुक करतात आणि मग नंतर तिकडे गेल्यानंतर बऱ्यापैकी प्रॉब्लेम त्यांना फेस करावे लागतात.
हं.
हाच एक फायदा असतो जेव्हा तुम्ही कुठल्याही tour एजन्सी थ्रू जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करता, त्यावेळेला त्या लोकांनी त्या डेस्टिनेशनसाठी आधी अभ्यास केलेला असतो आणि तो अभ्यास करून ते ह्या डेस्टिनेशनच्या टूर्स लावतात.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे तो एक तुम्हाला ॲडव्हान्टेज असतो की तुम्हाला फक्त तुमची बॅग भरायची असते आणि तुम्हाला त्यांच्याबरोबर जायचं असतं आणि तुम्ही टेन्शन फ्री त्यांच्याबरोबर एन्जॉय करू शकता.
हं. जायचं असं. Yes, yes, yes. नक्कीच, नक्की. आता ह्या वर्धाजला 15 वर्ष झालेली आहेत आज. तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक तुमच्या ब्रांचेस आज ओपन झालेल्या आहेत.
करेक्ट.
आतापर्यंत तुम्ही म्हटल्याप्रमाणे 20 tour तुमचं टार्गेट असतं की वर्षाला आपण 20 tour कुठले तरी घेऊन जाऊया.
बरोबर.
आता ह्या tour करत असताना आता ऑनलाईन सगळेच लोकं किंवा सगळ्याच त्या टूरमधले माणसं आपल्या व्यक्तिगत ओळखीचे नसतात.
करेक्ट.
हां, आता ऑनलाईन जे आपल्याला तुमच्यापर्यंत कॉल येत असतील, मग कधी असं काय तुम्हाला प्रॉब्लेम जाणवला की एखादी टीम आली, टीम आपल्या टूरसोबत कनेक्ट होते आणि पेमेंटचे कधी ऑनलाईन इश्यू होतात?
काही वेळेला होतात पेमेंटचे इश्यू, पण काही वेळेला सगळं स्मूथली सुद्धा रन होतं.
हं. हं.
बेसिकली कसं असतं की एक असतं की ही सर्व्हिस इंडस्ट्री आहे आणि त्याचबरोबर ही ट्रस्ट इंडस्ट्री पण आहे.
हं. बरोबर.
कारण जिथपर्यंत तुम्ही माझ्यावरती ट्रस्ट ठेवून माझ्यापर्यंत येणार नाहीत, तिथपर्यंत मी काही करू शकणार नाही. तसंच माझंही आहे की तुमच्यावरती मलाही ट्रस्ट ठेवणं गरजेचं आहे, तरच आपण एकमेकांच्या ह्याच्यावरनंही पुढे जाऊ शकतो.
नक्कीच. बरोबर.
त्याच्यामुळे काही वेळेला असं होतं, काही लोकं फसवतात, पण त्याला आता आपण काही करू शकत नाही.
नक्कीच.
जसं ह्या ह्या फील्डमध्ये तुम्ही जसं असता किंवा सर्व्हिस इंडस्ट्री म्हटली की ह्या गोष्टी आल्याच सगळ्या त्याच्याबरोबर.
बरोबर. हं. आल्याच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आता तुम्हाला तो क्षण आठवतो का? तुम्ही व्यवसाय स्टार्ट केलात. स्टार्ट केल्यानंतर असा एखादा दिवस असेल, एखादी मोमेंट असेल, एखादं की तेव्हा असं वाटलं की येस, आता हाच व्यवसाय करणं अपेक्षित आहे.
बेसिकली कसं झालं होतं की ज्या ठिकाणात ना आम्ही आता म्हणजे मी राहते uran, त्या ठिकाणी ना तेवढ्या ट्रॅव्हल ऑफिसेस वगैरे नाही आहेत किंवा ती त्या ठिकाणी ना हे टूर्स अँड ट्रॅव्हल्सला एवढं एक्सपोजर नव्हतं.
हं, हं.
त्याच्यामुळे मी ज्या वेळेला ट्रॅव्हल चं ऑफिस टाकलं त्यावेळेला मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
हं. हं.
आणि ज्या वेळेला मला एक 20 जणांची मोठी tour समोरून जेव्हा माझ्याकडे ती लोकं येऊन त्यांनी बुक केली, त्यावेळेला मला वाटलं की येस, आता मी इकडनं नक्की पुढे व्यवस्थित जाऊ शकते, कारण का लोकांचा माझ्यावरती विश्वास बसतोय.
हं. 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 बसतंय बरोबर. नक्कीच, नक्कीच. तुम्ही त्याच्यावर मेहनतसुद्धा करताय आणि मेहनत असली तर आपल्याला फळ नक्कीच मिळतं.
डेफिनेटली.
आता तुम्ही स्त्री आहात, विवाहित आहात.
बरोबर.
आता हे करत असताना कसं असतं, आपलं कुटुंब पाहणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
आपला व्यवसायसुद्धा पाहायचा असतो. कुटुंबामधली लिमिटेड माणसं असतात, पण त्या व्यवसायामध्ये अनलिमिटेड माणसं, ती अननोन पर्सन, त्यांचा विश्वास जिंकणं गरजेचं असते.
करेक्ट. करेक्ट.
तर आपल्या पुढच्या वेळेला ते आपल्याला कनेक्ट होऊ शकतात.
बरोबर.
तर घर आणि हा व्यवसाय याचा समतोल तुम्ही कशाप्रकारे राखता?
खरं सांगायचं तर मी खरंच खूप लकी आहे आणि त्याच्यासाठी मी देवाचे नक्की आभार मानेन.
हं.
कारण का माझ्या घरात माझे सासू-सासरे, माझी आई, माझे मिस्टर आणि माझ्या 2 मुली असं आमचं जवळजवळ 7 जणांचं मोठं कुटुंब आहे.
हं. हं. वाह!
आणि मी एका घरात अगदी छान आनंदाने सगळेजण राहतो.
हं.
त्याच्यामुळे काय होतं, की जेव्हा घरात सासू-सासरे असतात, त्यावेळेला मुलांचं टेन्शन हे त्या आईला खूप कमी असतं.
हं. हं.
कारण सासू-सासरे माझे जे आहेत आजी-आजोबा हे नक्की आपल्या नातवंडांना जेवढं चांगलं सांभाळतात, तेवढं चांगलं कोणीही सांभाळू शकत नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे माझी जरी मी आज फ्रंटला राहून माझा बिझनेस सांभाळत असेल, तरीसुद्धा माझ्या घरातलं जे सगळी जी म्हणजे म्हणतो माझं जे घर जे आहे, ते माझ्या सासूबाई आणि माझे सासरे सांभाळतात.
<chuckles> हं. बरं.
सासूबाई सगळं घरातलं सांभाळतात, सासरे माझ्या मुलींना शाळेतनं आणणं, नेणं, हा सगळा जो पार्ट आहे दोघंही ते अगदी बघतात.
हं, हं, हं.
म्हणून आज मी आणि माझे मिस्टर आम्ही हा व्यवसाय करू शकतो. म्हणजे त्याचं ॲक्चुअली आम्ही हा व्यवसाय करू शकण्याचं खरं श्रेय तर त्यांना जातं, कारण का ते घर सांभाळतात.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आता सध्या आपल्या डिजिटल इंडियामध्ये आपण राहतोय.
करेक्ट.
सोशल मीडियाचा वापर आपण जेवढा चांगला करू तेवढा आपल्या फायद्याचा असतोय आणि तेवढाच निगेटिव्ह पण आपला तो एक पॉइंट आपण बघितला तर होतोय.
बरोबर आहे. करेक्ट.
आता ह्या सोशल मीडियाचा तुमच्या व्यवसायामध्ये काय फायदा झाला?
जसं सांगितलं तसं ट्रॅव्हल इंडस्ट्री आहे म्हटल्यानंतर जे पॅकेजेस किंवा ज्या टूर्स आम्ही लावतो किंवा ज्या टूर्स आम्ही इंट्रोड्यूस करायच्या असतात त्या आम्हाला ह्या सोशल मीडियाद्वारे इंट्रोड्यूस करता येतात.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की आम्ही बऱ्याच लोकांपर्यंत पोचू शकतो. म्हणजे जसं आपण पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवत असेल तर आपण वर्तमानपत्रामध्ये पॅम्पलेट देण्याची एक पद्धत होती.
पद्धत होती. बरोबर.
आता ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे, कारण का बरीच लोकं आजकाल वर्तमानपत्रच वाचत नाहीत, कारण का ऑनलाईन आपल्याला सगळ्या न्यूज समजतात सगळं.
कमी झाली. बरोबर. न्यूज मिळतात.
तर त्याच गोष्टीचा फायदा घेऊन आम्ही सुद्धा गेले जवळजवळ 6 ते 7 वर्ष सोशल मीडियावरती आम्ही आमच्या ॲड प्रमोट करतोय आणि त्याचा आम्हाला चांगला रिस्पॉन्स पण मिळतोय.
Okay, okay. आता एक थोडा वेगळा प्रश्न मॅडम मला विचारावासा वाटतो तुम्हाला. 15 वर्ष झाली तुम्ही व्यवसाय करताय. त्या 15 वर्षामध्ये एक काळ असा होता कोविडचा आला.
करेक्ट.
मग तो कोविडचा काळ तुमच्यासाठी कसा, तुम्ही कसा पाहिला, ते कसं सहन केलंत कोविड?
कोविडमध्ये प्रत्येकजणच बऱ्याच गोष्टींमध्ये सफर झाला, एस्पेशली इकॉनॉमिकली.
हं. बरोबर.
तर त्यावेळेला येस, आमचा तर सगळा पूर्ण जो काही बिझनेस होता हा सगळा त्यावेळेला पूर्ण ठप्प झालेला होता.
हं.
फ्लाईट कॅन्सल झाल्या, ट्रेन कॅन्सल झाले होते, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे पैसेही आमच्याकडे अडकले होते.
हो. हं.
पण म्हणतात तसं की आम्ही आधी जे काही फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं होतं ते प्लॅनिंग आणि त्यावेळेला आम्ही जे कोविडचं म्हणजे जे काही इसेन्शियल सर्व्हिस देणारी जी हे होती आपल्याकडे, ज्या इंडस्ट्रीज होत्या किंवा जे सोर्सेस होते, त्या सोर्सेसना गाडी भाड्याने देण्याचं काम आम्ही त्या ह्याच्यामध्ये करत होतो.
हां. हं.
त्याच्यामुळे त्या ह्याच्यात आमचा जो बिझनेस होता हा आम्ही तशा पद्धतीने चालू ठेवला होता, पण बाकी सगळे पॅकेजेस वगैरे सगळे त्यावेळेला बंद होते Almost.
Okay, okay. आता tour अँड ट्रॅव्हल्समध्ये तुम्ही सध्या काम करताय. तर हे करत असताना असे आतापर्यंत तुम्ही किती tour यशस्वी केलेले आहेत?
साधारण 100पेक्षा जास्त आणि म्हणजे 100पेक्षा जास्त ह्या वर्धा हॉलिडेजच्या बॅनरखाली लागलेल्या टूर्स आणि अदर जे समोरून जे पॅकेजेस येतात किंवा जे FITs group येतात मोठे मोठे, तर ते अजून जास्त अराउंड 100 प्लसच्या नक्कीच डेफिनेटली.
हं. Okay, okay, okay. आता समजा एखाद्या आपली इंटरव्ह्यू पाहून समोरच्या एखाद्या ग्रुपला म्हणा किंवा व्यक्तिगत एखाद्याला तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल, तर ते तुमच्यासोबत कशाप्रकारे कनेक्ट होऊ शकतात?
जसं म्हटलं तसं की सोशल मीडियावरती आमची सगळ्या ठिकाणी आहे. इन्स्टावरती आमचं पेज आहे, फेसबुकवरती पेज आहे, यूट्यूबला आमचं पेज आहे आणि ॲज वेल ॲज आमची वेबसाईट आहे varda's holiday म्हणून.
हं.
तर त्या ह्याच्या थ्रू ते आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात डेफिनेटली.
ओके. म्हणजे Facebook, Instaचं नाव पण varda's holiday म्हणून.
करेक्ट, varda's holiday म्हणूनच सगळीकडे आमचं नाव आहे.
Okay, okay, okay. तर पुढच्या 5 वर्षामध्ये varda's holiday तुम्ही काय पाहता? कुठे असेल?
जसं म्हटलं तसं की आत्ता आम्ही नॅशनल इंटरनॅशनल दोन्ही ठिकाणी टूर्स करतो आहे, पण इंटरनॅशनलचं प्रत्येक सेक्टर्स हे आम्ही अजूनपर्यंत ओपन नाही केलेलं आहे. आम्ही step by step sectors open करतोय.
हं. हं.
तर येस, नेक्स्ट 5 इयर्समध्ये आम्हाला ऑस्ट्रेलिया, युरोप ही दोन मेन मोठी सेक्टर्स आम्हाला ओपन करायचे आहेत.
हां.
तर त्या दृष्टीने सध्या आमची तयारी चालू आहे.
Okay, okay. Out of इंडियामध्ये तुम्ही आतापर्यंत tour अरेंज केलेले आहात?
करेक्ट.
तिथली एखादी गोष्ट शिकण्यासारखी म्हणा किंवा एखादा कधी प्रॉब्लेम जाणवला तुम्हाला, तिथून आपण काहीतरी नवीन शिकलो असं कधी जाणवलं तुम्हाला?
हं, हं. येस, जेव्हा आपण तसं बघायला गेलं तर जेव्हा इंटरनॅशनलला जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो, त्यावेळेला एक तर त्यांची शिस्त, इतकी ती लोकं शिस्तीची असतात, वेळेच्या बाबतीत असू दे किंवा तुमचं सिव्हिलियन्सची शिस्त खूप बघण्यासारखी असते आणि ते त्यांच्याकडनं शिकण्यासारखं असतं.
हं. हं.
म्हणजे इकडनं जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला सांगायला लागतं की प्लीज जसे तुम्ही इंडियामध्ये 10-15 मिनिटं इकडे-तिकडे करता तसं तिकडे करू नका. तिथे टाईम टू टाईम तुम्ही लॉबीमध्ये येऊन थांबा.
हं. हां.
तरच तुमची जी कॅब किंवा जे तुम्हाला घ्यायला आलेलं असेल ते तुम्हाला घेऊन जाऊ शकेल.
हं, हं.
नाहीतर ते कॅन्सल करतात प्रॉपर.
बरं.
सो हो, तर त्या इतक्या स्ट्रिक्टली ते लोकं सगळ्या गोष्टी फॉलो करतात.
ओके.
तर ही गोष्ट त्यांच्याकडनं 100% शिकण्यासारखी आहे की टाईम, ते लोकं वेळेला खूप महत्त्व देतात.
Okay, okay, okay. तर प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ह्या आहेत प्राजक्ता मॅडम, ज्यांची varda's holiday म्हणून त्यांचं एक बॅनर आहे. त्या बॅनरखाली ते अनेक पॅकेज, अनेक tour त्यांनी अरेंज केलेले आहेत. आता तुम्ही काही एक्झाम्पल द्याल का कोणत्या कोणत्या प्रकारचं तुमचे tour निघाले वगैरे?
ओके. आता जसं आपण बघितलं तर डोमॅस्टिक म्हणजे इंडियामध्ये आम्ही आसाम, संपूर्ण हिमाचल, काश्मीर, त्याच्यानंतर राजस्थान, तुम्ही खालती साऊथला गेलात तर केरळ, त्याच्यानंतर तुमचं कोस्टल कर्नाटका, या अशा बऱ्याच टूर्स आम्ही घेऊन जातो.
हं. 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 हं.
आणि एस्पेशली आम्ही सिनियर सिटीझन टूर्स अरेंज करतो, की म्हणजे सिनियर सिटीझनना आम्ही पार लडाखपर्यंत वगैरे घेऊन सक्सेसफुली त्यांना आम्ही रिटर्न आणलेलं आहे.
वाह!
आणि ज्या tour या सिनियर सिटीझन स्पेशल्स असतात त्यांना होम टू होम सर्व्हिस दिली जाते आमच्याकडनं. म्हणजे घरातून पिकअप केलं जातं, परत घरात आणून सोडलं जातं.
ओके. वाह! गुड.
म्हणजे एवढी आम्ही त्यांची पूर्ण काळजी घेतो आणि तशा आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत 30पेक्षा जास्त सिनियर सिटीझन स्पेशल tour घेऊन गेलेलो आहोत.
हं.
आणि त्याच्यामध्ये एकही कॅज्युअलिटी नाही किंवा एकही प्रॉब्लेम नाही.
ओके. वाह!
सगळ्यांना घरातनं पिकअप केलेलं आहे आणि घरात नेऊन सोडलेलं आहे.
वाह! Good, good. छान. म्हणजे एकंदरीत पाहता तुमचा प्रवास सुंदरपणे चालू आहे. जो व्यवसायामध्ये तुम्ही पाऊल टाकलेलं आहे, आज यशस्वी म्हणून आहात.
नक्कीच.
बरोबर. आता हे पॅकेज तुमचं आहे. पॅकेज ठरवण्यापासून माणूस घरी येईपर्यंत जबाबदारी आपली असते.
बरोबर आहे.
कोणीही आपल्या ओळखीचं तिथे एकही व्यक्तिमत्व नसतं किंवा तुम्ही त्या पॅकेजसोबत, त्या टीमसोबत तुम्ही तिथे अस्तित्वात नसता. तर हे करताना काही ॲक्सिडेंटली तुम्हाला कुठले वेगवेगळे अनुभव आले का?
बरोबर. हां, तर मी म्हटलं तसं की अगेन की that is service industry आहे, ट्रॅव्हल एजन्सी.
हं. हं.
तर काही काही वेळेला हॉटेल्समध्ये वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा काय होतं की जरी ट्रान्सपोर्टर हा आमचा नेहमीचा असला तरी त्याला जो गाडी चालवणारा ड्रायव्हर असतो हा प्रत्येक वेळेला आमच्या ओळखीचा असतो असं नाही आहे.
हं. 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 असं नाही.
मग काही वेळेला ड्रायव्हर्सचे काही इश्यू असतात किंवा काही हॉटेल्समध्ये काही एखाद्या रूमचा इश्यू येतो, जसं AC चालत नाही किंवा हे सडन इश्यू असतात की त्या ज्या इश्यूंना आता हे आम्हाला माहिती असणं शक्य नसतं. तर असे काही छोटे मोठे इश्यू येतात, पण ते आत्तापर्यंत 14 वर्ष ह्या फील्डमध्ये काम केल्यानंतर ते सॉल्व्ह करण्याची एक हे टेक्निक पण आम्हाला समजलेली आहे आणि ॲज वेल ॲज त्या हॉटेल्सबरोबर कायम वर्षानुवर्ष काम करून तेवढा त्यांचाही आमच्यावरती ट्रस्ट आणि आमचाही त्यांच्यावरती ट्रस्ट आहे की नाही, हे लोक हा प्रॉब्लेम डेफिनेटली व्यवस्थित सॉल्व्ह करतील.
ओके. हं. हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तुम्ही आता मगाशी उल्लेख केला की तुमच्या 2-3 ठिकाणी तुमचे आता ब्रँच झालेले आहेत.
ब्रांचेस आहेत.
कोणत्या कोणत्या ठिकाणी सांगू शकाल?
जसं पुण्यामध्ये एक ब्रांच आहे, अकोटला ब्रांच आहे.
पुण्यामध्ये कुठे?
पुण्यामध्ये कोथरूडला.
ओके.
हां, अकोटला आहे आमची एक ब्रांच, जे अकोलामध्ये विदर्भमध्ये, आणि एक पनवेलला आहे.
हं. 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 ओके. आणि भविष्यामध्ये अजून किती ब्रांच ओपन व्हाव्या असं तुम्हाला वाटतं?
तरी असं असं काही अगदी असं काही टार्गेट ठेवलं नाही आहे, पण स्टील अजूनही असं आम्हाला वाटतं की 5 एक ठिकाणी आम्ही या ब्रांचेस चालू कराव्या.
हं. हं.
आणि मेन म्हणजे आम्ही ह्या ब्रांचेस ज्या चालू केलेल्या आहेत ह्या आमच्या ओळखीच्यांमध्ये चालू केलेल्या आहेत.
ओके.
कारण माझ्या मिस्टरांचं एक असं हे आहे की नोकरी करणारे बनू नका, नोकरी देणारे बना. त्यांनी मला हे नेहमी म्हणजे त्यांनी ह्या गोष्टीसाठी मला नेहमी हे केलेलं आहे की तू नेहमी दुसऱ्याला काम द्यायचा विचार कर, करायचा विचार करू नकोस.
नक्कीच. बरोबर.
ह्या प्रेरणेतनं ॲक्च्युली वर्धा हॉलिडेज उभं पण राहिलं होतं त्यावेळेला.
बरोबर.
तर आम्ही असा विचार करतो की जे आपल्या जवळचे असतात त्यांना हा हे मिळावं, किंवा जे ओळखीचे असतात, ज्यांना ह्या फील्डमध्ये यायची आवड आहे, ज्यांच्याकडे पेशन्स आहेत, मग त्यांना आम्ही हे करतो की तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता.
Okay, okay. आता करंटली कोणत्या प्रकारचे पॅकेज चालू आहेत मग?
करंटली आता इंटरनॅशनलमध्ये दुबई चालू आहे, व्हिएतनाम आम्ही चालू केलेलं आहे, बाली आहे आमचं.
हं. हं.
आणि इंडियामध्ये बघायला गेलात तर सध्या कोस्टल कर्नाटका, त्याच्यानंतर तुमचं कोकण, ह्याच ठिकाणी आता सध्या आमची आता ह्या ऑगस्टपर्यंतची हे आहे लिस्ट आहे.
हं. ओके. तर मॅडम, आपल्या गप्पा छान रंगलेल्या आहेत. आपण navi Mumbai पासून पार आउट ऑफ इंडिया पोहोचलेलो आहोत आतापर्यंत. तर मी प्रश्न असा माझा असेल तुम्हाला की लोकांनी, जे पर्यटक आहेत त्यांनी varda's holiday का निवडावं?
एक तर कसं आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डेस्टिनेशनला जाऊन रेकी करून मग आम्ही ती tour आम्ही लॉन्च करतो.
हं.
त्याच्यामुळे त्याचा फायदा काय असतो की आम्हाला हॉटेल माहिती असतं, आम्ही गाड्या बघितलेल्या असतात, तिकडचे रस्ते बघितलेले असतात, तिकडचे जे साईट सीन्स असतात ते आम्ही बघितलेले असतात.
हं. बरोबर. नक्कीच. हं.
त्याच्यामुळे तिकडे तुम्हाला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे, ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करू शकतो आणि आम्ही तुम्हाला या गोष्टी इथे बसून सांगू शकतो.
हं.
पण जेव्हा आपण ऑनलाईन जेव्हा असं एक बुक करायला जातो त्यावेळेला एक तर महत्त्वाच्या गोष्टी असतात की आपल्याला आपण ते बघितलेलं नसतं, आपण ते फक्त जे आपल्याला समोर सोशल मीडियावरती दिसतंय ते दिसतं. पण जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये येता किंवा आमच्याशी जेव्हा पर्सनली कनेक्टेड होता तेव्हा आपण एकमेकांसमोर बसून बोलतो. त्याच्यामुळे जो बसून जो ट्रस्ट निर्माण होतो तो तुम्हाला असा ऑनलाईनच्या बुकिंगमध्ये वगैरे होण्याचा चान्सेस जरा कमी असतात.
Okay, okay. नक्कीच, कारण सोशल मीडिया आहे, फ्रॉड बऱ्याच गोष्टी होऊ शकतात.
करेक्ट.
त्याच्यामुळे आपल्याला जर विश्वासार्हता पाहायची असेल तर नक्कीच एकदा varda's holiday या पॅकेजखाली आपण फिरायला गेलेलं नक्कीच अनुभव घ्या एक, आणि अनुभवातून चांगला वाटलं तर नक्कीच लोकांपर्यंत तो अनुभव शेअर करा, जेणेकरून पुन्हा पुन्हा एक नवीन tour आपल्यासमोर एक लॉन्च केली जाईल आणि त्या टूरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव तिथं घेता येईल, एन्जॉय करता येईल.
नक्कीच. करेक्ट.
तर मॅडम, आपण disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनल जो वेळ दिलेला आहे, आपल्या वरदास हॉलिडेबद्दल तुम्ही आज बऱ्याच गोष्टी इथं मांडलेल्या आहेत. तर आपल्या प्रेक्षकांना कोणाला वरदास हॉलिडेसोबत कनेक्ट व्हायचं असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपले पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतील, मॅडमचे नंबर मिळतील, तुम्हाला वेबसाईट मिळतील, पेजची लिंकसुद्धा दिली जाईल.
येस.
तुम्हाला कोणाला कनेक्ट व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही निसंकोचपणे कनेक्ट व्हा. काही पॅकेजची माहिती हवी असेल तर नक्कीच मॅडमसोबत कनेक्ट व्हा, तुम्हाला अधिक माहिती त्या नक्कीच देऊ शकतील. तर मॅडम, पुनश्च disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलला आपण वेळ दिलात त्या वेळेबद्दल खूप खूप आपले आभार.
येस, धन्यवाद.
प्रेक्षकांनो, ह्या होत्या आपल्यासोबत कनेक्ट झालेल्या प्राजक्ता मॅडम, ज्यांचा स्वतःचा एक व्यवसाय आहे, tour अँड ट्रॅव्हल्समध्ये सध्या त्या व्यवसाय करतात, त्याचं नाव आहे varda's holiday. तर कोणाला जायचं असेल नक्कीच जा, आनंद घ्या आणि रिव्ह्यू मात्र नक्की द्या, कारण तुमच्याच रिव्ह्यूवर अनेक लोकं कनेक्ट होणारे असतात. त्याच्यामुळे प्रवास करताना काळजी मात्र नक्कीच घेणं गरजेचं आहे आणि एक विश्वास असेल अशा विश्वासू कंपनीसोबत कनेक्ट होऊन मिळणारा जो आनंद असेल तो नक्कीच आपल्याला आनंद पूर्ण जीवनभर तो आपल्याला विश्वास प्राप्त होतो आणि आपण अनेक tour त्या कंपनीसोबत मिळवू शकतो, आनंद घेऊ शकतो. तर मॅडम, पुन्हा एकदा धन्यवाद, आपण वेळ दिला त्या वेळेबद्दल खूप खूप आभार. तर पाहत राहा disha Maharashtrachi, काळजी घ्या, पाऊस खूप आहे, आपल्या परिवाराची काळजी घ्या, घरात जाताना काळजीपूर्वक जा, जेणेकरून आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती आपली वाट पाहत असतो. तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.
येस.